आता विश्वात्मके देवे
स्कूल व ज्युनियर कॉलेज रेंदाळ यांच्या वतीनं आयोजित आजच्या या पवित्र दिनी, पवित्र ठिकाणी, पवित्र असा पसायदानाचा सोहळा सर्व विद्यार्थी, पालक, शाळा कमिटीचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, त्याचबरोबर सर्व गुरुजन वर्ग, मुख्याध्यापक वर्ग, तसेच ज्येष्ठ नागरिक, सर्व भाविकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा पसायदानाचा सोहळा संपन्न होत आहे. मगाशी परिचय करून
विश्वस्वधर्म सूर्ये पाहो जो जे
तैसे श्री गुरूंचे महिमान आकळिता के असे साधन, हे जाणून आम्ही नमन निवांत केले. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, भारत माता की.
अनवरत भूमंडली
आहे. हे मात्र त्या विश्वस्वरूपाशी, त्या अखंड विश्वाशी तादात्म्य पाहून त्या विश्वाशी आपल्या बुद्धीचा 100% उपयोग करतात. आपली बुद्धी मात्र 97% पडूनच असते, आपण बुद्धीचा वापरच करत नाही, आपल्याला बुद्धी म्हणजे काहीच कळत नाही. मग ते जे महापुरुष आहेत, ह्या विश्वाशी जे अखंड, ह्या विश्वाशी जे तादात्म्य पाहून ह्या विश्वातल्या ज्या घडामोडी आहेत, ह्या विश्वातल्या ज्या लहरी आहेत, ते त्या ग्रंथरूपानं, शास्त्ररूपानं तुमच्या आमच्या समोर ठेवले. संत सोयरोबांचा एक अभंग आहे. रंगची पाहता रंगुनी जाता, रंगची नैनी भरा, पंगु करा मन सद्गुरु चरणी श्रीरंगा लावरा. लाल रंग या पृथ्वीवरचा श्वेत अपरूप ठसा, सुनिळावरती रेषा पाही अर्धचंद्र साजरा. कोटी सूर्य उगवती चंद्र मावळती बुडोनिया जासी, पाहता पाहणे सरेल बापा तुझाच तुसे. अशा जगताच्या ठिकाणी कोटी सूर्य आहेत, कोटी पृथ्वी आहेत म्हणून त्यावेळी साधू संतांनी लिहून ठेवले. 83 कोटी जीवजंतू आहेत म्हणून सांगितले. पृथ्वी स्वतःभोवती फिरत फिरत कोणाभोवती फिरत आहे मित्रांनो? छान छान. पृथ्वी जी आहे ना, स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरायला लागल्या. आणि पृथ्वीचं आणि सूर्याचं अंतर किती आहे? पृथ्वीचं आणि सूर्याचं अंतर 108 वेळा आहे. पृथ्वी अशी गोल आहे, सूर्य ठिकाणी अशी 108 घातल्यानंतर पृथ्वीचं आणि सूर्याचं अंतर मापलं जाते बरं काय.
आनंद वाटला. अशाच पद्धतीनं एक अपेक्षा मी या निमित्तानं आपल्याकडून बाळगतो. त्याचबरोबर हे आमच्या शाळेचे विद्यार्थी आहेत.
हा होईल.